की बस्ती को तू ये हुल्लड़ का हैंडल दिला, टेंशन की आंटी को भी जनी की फैनी पिला, मच मच की मौसी को बोल चखने में काजू खिला, हर टसल को मसल के तू फिसल पे दुनिया हिला. बायको बायको इलायची बायको फेनीची हायको वाली मजा, बायको बायको सांगितले जायको फिकर को छोड़ तो लिकर पे.
एक दीड तासाच्या मेहनतीचं फळ मिळालेलं आहे. परफेक्ट अशी पोपटी आपली शिजले, अंडी परफेक्ट शिजलेत, मच्छी शिजले, कोळंबी शिजले आणि एक नंबर चव लागते. स्टीम बनवले आपण, मच्छी पण बघू शकता किती सुंदर शिजले, मस्तच. हम्म विदाऊट ऑइल शिजवलेलं आहे, म्हणजे स्टीम केलंय हे सगळं, एकदम अप्रतिम लागते या पोपटी खायला.